आज आपण आपल्याला बिनधास्त ठेवणाऱ्या आणि आपल्या देशाचं संरक्षण करणाऱ्या आपल्या काही भगिनींना भेटणार आहोत. मी ज्यांची ओळख करून देतीये त्यांना तुम्ही अनेकदा टी व्हीवर पाहिलेलं असेल आणि त्यांचं नाव म्हणजे colonel Sophia Qureshi. Colonel Sophia Qureshi या आपल्याला खरं तर शिकवतातच की धैर्य हे धर्म पाहत नाही, क्षमता जात पाहत नाही आणि देशसेवा ही केवळ पुरुषांची मक्तेदारी नाही. सोफिया कुरेशी भारतीय सैन्यात कर्नल म्हणून रुजू झाल्या, पण कर्नल म्हणून असणाऱ्या तशा त्या पहिला मुस्लिम महिला अधिकारी आहेत. गुजरातच्या एका मध्यमवर्गीय घरात जन्मलेल्या सोफिया यांनी लहानपणापासून देशासाठी काहीतरी करायचं होतं. समाजातील बंधनं, लोकांचं तू मुलगी आहेस असं म्हणणं, हे सगळे मागं टाकून त्यांनी आपलं स्वप्न साकार केलं आणि ते होतं देशाच्या सेवेत योगदान देण्याचं. विविध मोहिमेत भारतीय सैन्याच्या तुकडीचं नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी त्या ठरल्या. त्यांनी संयम, शिस्त आणि नेतृत्व या सगळ्यांचं कौशल्य दाखवत भारताचं नाव उज्ज्वल केलं. या आहेत आपल्या मॅक्स वुमन. चला तर त्यांना सलाम करूया.